सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
सत्ता नसताना कार्यकर्ता सांभाळणारा म्हणजे शंकरराव वगरे. कार्यकर्ता संवाद मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांची संख्याही लक्षणीय. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर जत विधानसभा लढवणार शंकरराव वगरे. आगामी जत विधानसभा निवडणुकीसाठी जत तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांचा आग्रह वाढत आहे. शिवाय अनेक कार्यकर्त्यांचा विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी दबाव वाढत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर जत विधानसभा लढवणार असल्याचे प्रतिपादन लोकनेते शंकरराव वगरे सर यांनी व्यक्त केले. जत येथील साई प्रकाश मंगल कार्यालय येथे शंकरराव वगरे सर यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला तालुक्यातील सर्वच भागातून कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. विशेष म्हणजे आयोजित केलेल्या मेळाव्यास महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी अनेकांनी शंकरराव वगरे सर यांनी विधानसभा लढवावी असं मत अनेक कार्यकर्त्यांनी मांडलं. यावेळी शंकरराव वगरे सर यांनी आपली भूमिका मांडली. चला तर मग पाहूया.
विकास व्हायचा असेल, या तालुक्यातल्या उपेक्षित वंचित गावगाड्यातील वाड्या वस्त्यांच्या लोकांचा विकास व्हायचा असेल तर तुम्ही आम्ही विचाराने वागलं पाहिजे, तुम्ही आम्ही विचाराने एकत्र आलं पाहिजे, तुमच्या आमच्यातले हेवेदावे कमी केले पाहिजे, तुमच्या आमच्यातला संघर्ष कमी केला पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने विकास करू शकतो. काय तर आमदार होणे जर 5 वर्षाला इलेक्शन येत राहणार आहे, जर 5 वर्षाला एक आमदार होत राहणार आहे, पण बाबानो तुमची टिकली पाहिजे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग मिळाले पाहिजे, तुमच्या गोरगरीब पोरांच्या तरुणांना रोजगार हाताला मिळाला पाहिजे, तुमच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, तुमच्या शेतीच्या हिताची धोरणाचे निर्णय झाले पाहिजे. त्यासाठी तुमच्या हिताचं काम करणारा माणूस तुम्ही तिथं पाठवला पाहिजे. मला तुम्ही विधानसभेत पाठवा असं माझं आजही बिलकुल मत नाही. जे लोक सांगते ती मी त्याच्याबरोबर आहे, पण तुम्हाला जर तुम्ही कुठल्या आमिषाला बोलू नका.
सरांच्या रोजी तुम्ही सर्वजण मिळून जी जबाबदारी टाकत आहात ती सर पेलायला तयार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी इथून गेल्यावर देखील आपल्या आपल्या गावात कशी यंत्रणा राबवायला पाहिजे तर तो पल्ला सरांना सोपा जाईल, नाहीतर इथंच फक्त गर्दी करायची, परत आणि घराकडे गेलं तर वेगळं काय करायचं, असं काय करू नका बाबांनो, एवढी माझी विनंती आहे. सरांनी जी सर्वांनी मिळून सरांच्या नावाने एक रोपटं जे आज आपण लावायला लागलोय त्या रोपट्याची पानं फुलं फळं आपण सर्वजण खाणार आहे. त्यामुळे रोपटं वटवृक्षात रूपांतर आपल्याला सर्वांना करायचं आहे, त्याची दक्षता घ्या. आणि सरांना जी जबाबदारी कार्यकर्त्यांना सांभाळायची जी जबाबदारी असते, सत्ता असताना कार्यकर्ते.
सांभाळायला काय वाटत नाही, पण सत्ता नसताना सरांनी कार्यकर्ते सांभाळले. ही तालुक्यामध्ये पहिले उदाहरण असेल. असंच एक उदाहरण आहे आष्ट्याच आमच्या विलासराव शिंदे साहेबांचं. सत्ता नसताना देखील कार्यकर्ते सांभाळले, तसंच माझ्या चिमण भाऊनी सांभाळले, तसंच आज शंकर वगरे सर सांभाळत्या. सत्ता असताना कुणालाही कार्यकर्ते सांभाळता येतात, लगेच फोन केला की यंत्रणा राबत असते. पण सत्ता नसताना जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आमचं कलेक्टर ऑफिस असो, तहसील ऑफिस असो, किती अडचणी लोकांना भेडसावत्यात ते तुम्हा सर्वांना सगळ्यांना माहिती आहे. साधा एखादा कागद काढायला गेलं तर तिथं तटलं जातंय, तिथं कोण आपलं येत नाही. सरांना फोन केला तर 24 तास सर तयार असतात. बोलवलं तर बिचारा अंगल्यात नाही येतो काम सोडून, काम करून परत अंगल्याला जातो. त्यामुळे अशा नेतृत्वाला आपण सर्वांनी मिळून बळ द्यायचं आहे. या नेतृत्वाचं वृक्षात रूपांतर कसं होईल याचे आपण सगळ्यांनी विचार करून तिथनं जाताना एक शपथच घ्या की येणारी 2024 ही शंकर वगरे सरच विधानसभा 288 विधानसभा मतदारसंघातून दिसलं पाहिजे. 288 विधानसभा म्हटलं की शंकर वगरे दिसलं पाहिजे, एवढंच मी व्यक्त करतो आणि सरांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि.